ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की गुरूंनी कर सांगितलेलं करायचं आणि नको सांगितलेलं सोडायचं हे भक्तीचं मुख्य वर्म आहे, असं आपल्याला संत सांगत आहेत, परमपूज्य आई सांगत आहे. मागच्या सद्गुरूंचा कौल म्हणजे फोटो पुढे चिठ्ठ्या टाकाव्यात का ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने दोन प्रकारच्या भक्ती बघितल्या. एक म्हणजे जीव जावो जिणे वचन नुल्लंघने सेवेचा मुख्य हा हेतू, म्हणजे जो काही सद्गुरूंची आज्ञा आहे, जो काही कौल मिळालेला आहे तो पालन करायचा. आणि दुसरं दुसरा भक्तीचा प्रकार आपण बघितला, ठेविले अनंते तैसे चिरहावे चित्ती असो द्यावे समाधान, म्हणजे प्रारब्धाच्या योगे करून जे काही घडत असेल ते घडू द्यावं, गो विथ the flow. आणि ते होत असताना सद्गुरू जे काही करतील ते त्यामध्ये माझं हित आहे आणि ते मला मान्य आहे, असा दृढ भाव असणे. अशा दोन प्रकारच्या भक्ती आपण त्यामध्ये बघितल्या. आता मी माझ्या आईचं, आजीचं आणि बाबांचं उदाहरण देऊन त्यांचे अनुभव किंवा त्यांनी ह्या भक्तीच्या मार्गावर जाऊन कसं काय स्वतःचं कल्याण करून घेतलं, कसा काय स्वतःचा उद्धार करून घेतला हे मी सांगणार आहे, असं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटले होते. त्याप्रमाणे आपण आज त्या दोघांचेही अनुभव थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दोघांचंही आचरण अतिशय शुद्ध, परमपूज्य आईंना आवडेल असं होतं बरं का. आणि वागण्यामध्ये, व्यवहारातल्या वागण्यामध्ये, कारण आपलं भजनातल्या वागण्यामध्ये भजनातल्या वागण्याचा एक मुखवटा असतो आणि व्यवहारातल्या वागण्याचा एक मुखवटा असतो, पण दोघांमध्येही, दोघांच्या बाबतीतही व्यवहारात आणि परमार्थात एकच वागणं सद्गुरूंना आवडेल अशा पद्धतीचं होतं. म्हणजे आपला मागच्या व्हिडिओचा पॉइंट होता की आचरण शुद्ध हवं, तर तसं दोघांचंही आचरण शुद्ध होतं असा सांगण्याचा हेतू. तर मग पुढचे अनुभव आणि अनुभूती प्रचिती यायला लागतात.
आता आजीच्या बाबतीत असं झालं की परमपूज्य आईंचा एकसष्टीचा कार्यक्रम होता आणि एके दिवशी घरी पत्र आलं की सर्व घरातल्यांनी एकसष्टीच्या कार्यक्रमाला बेळगावला येण्याचं करावं आणि सर्वांची हरिमंदिरातच सोय केलेली आहे. हे पत्र वाचून सगळ्यांना आनंद झाला. आणि घरातले म्हणजे कोण की कैलासवासी ताराबाई मराठे म्हणजे माझी आजी, कैलासवासी यशवंतराव मराठे म्हणजे माझे आजोबा, तशीच माझी आई, मामा ह्या सगळ्यांनाही बोलावणं आलेलं होतं. आनंदी आनंद झाला. मग ज्यांना जमतंय ते म्हणजे माझी आजी, आजोबा, माझी आई आणि माझा धाकटा मामा चंद्रकांत मराठे हे चौघं जण जाण्याचं ह्यांनी ठरवलं. तशी तिकिटाची रिझर्वेशन, तिकीट बुकिंग केली. परमपूज्य आईंना पत्र लिहून कळवलं की आम्ही असे असे चौघं जण येत आहोत. इथपर्यंत गोष्टी फायनल झाल्या. आणि आता उद्या निघणार आणि आज म्हणजे आदल्या दिवशी अशी गंमत झाली की डोंबिवलीचे एक गुरुबंधू ते जे बेळगावला गेले होते त्यांच्याकडनं परमपूज्य आईंची एक चिठ्ठी आली आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की येण्याचं रहित करावं. आता ही चिठ्ठी वाचून माझे आजोबा अतिशय तापट असलेले, कट्टर नास्तिक असलेले, आत्ताच कुठे कुठे नवीन ह्या मार्गात आलेले माझे आजोबा अतिशय तापले, संतापले आणि म्हणले की आता उद्या जायची वेळ आली आहे आणि आता येण्याचं रहित करावं अशी चिठ्ठी आलीच कशी म्हणे, आणि उद्याची तिकीट आज रद्द होऊच शकत नाहीत, तर असं परमपूज्य आईंनी सांगितलंच कसं, अशी त्यांची कटकट सुरू झाली. माझ्या आजीचा मात्र अतिशय विश्वास होता की परमपूज्य आई जे काही करतील ते आपल्या हिताचंच असेल असा तिचा दृढभाव जरी असला तरी आजोबा जो काही निर्णय घेतील त्याच्या पुढे जाणं तिला अशक्यच होतं तिच्या स्वभावामुळे. आता आम्ही मुली नवऱ्याला अपोज करू शकू एखाद वेळेला, पण आजीच्या स्वभावामुळे त्या आजोबांच्या निर्णयापुढे जाणं तिला अशक्य होतं. मग आजोबांनी निर्णय घेतला की एवी तेवी तिकीटं कॅन्सल होत नाहीच आहेत, तर आपण काहीही करून बेळगावला जायचंच. त्यापुढे आजीचं काहीही न चालल्यामुळे चौघजण ठरलेल्या वेळेत बेळगावला जायला निघाले. आता रात्रीची एस टी होती. पूर्वी ट्रंका असत, पूर्वीच्या लोकांना माहिती असेल, आत्तासारख्या फॅशनेबल बॅग्स नव्हत्या.
तर त्या ट्रंका सगळ्या एस टीवर चढवल्या गेल्या आणि सकाळी बेळगावला उतरल्यावर असं लक्षात आलं की चौघ जणांच्या मध्ये आजीची जी ट्रंक होती ती चोरीला गेली आहे. म्हटल्यावर अजूनच भडका उडाला आजोबांचा. आणि मग आजोबा म्हणू लागले की आता हरिमंदिरात वगैरे जायलाच नको, आपण डायरेक्ट घरी जाऊया आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये ट्रंक हरवल्याची कंप्लेंट नोंदवूया. म्हणल्यावर आजी त्यांना म्हणाली की अहो, आपण सगळे सुखरूप बेळगावला तर पोचलोय ना, आपल्याला तर काही झालेलं नाहीये, ट्रंक गेली तर गेली, पण आपण हरिमंदिरात जाऊन परमपूज्य आईंचं दर्शन घेतल्याशिवाय घरी जायला नको. म्हटल्यावर चौघ जणही हरिमंदिरात गेले, परमपूज्य आईंची भेट झाली आणि परमपूज्य आईंनी विचारलं की प्रवास कसा काय झाला, माझी चिठ्ठी मिळाली का? म्हटल्यावर आजोबांनी प्रवासात ट्रंक हरवल्याची गोष्ट आईंच्या कानावर घातली आणि आपली चिठ्ठी सुद्धा मिळाली असं सुद्धा आईंना सांगितलं. पण आपल्यासारख्यांना, सामान्य माणसांना कृष्णाची किमया लक्षात येणं फार अवघड असल्यामुळे मराठ्यांचं नुकसान होणार हे ओळखूनच आईंनी येण्याचं रहित करावं अशी चिठ्ठी दिली असावी असा आजीला तरी आजीचा तरी ठाम विश्वास होता. पण आपल्यासारख्या भक्तांना ती किमया कळणं अशक्य आहे. तसंच आजोबांच्या बाबतीत घडलं. आणि मग पुढे नवलाची गोष्ट अशी, आपण म्हणतो की एखाद्याची दृढ श्रद्धा, आणि आजीची दृढ श्रद्धा कशी होती, सर्व भार हा ठेविता तू जसे, न कळत कोणा हे तू पुरवीसी, सद्गुरु राया आठवू किती उपकार. अगदी असंच माझ्या आजीच्या बाबतीत झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि आश्चर्याची गोष्ट की बेळगावला त्या एकसष्टीच्या निमित्तानेच गिरगावच्या एक गुरुभगिनी आलेल्या होत्या आणि त्यांच्या मनात बरेच दिवस माझ्या आजीला साडी देण्याचं होतं. माझी आजी आत्ता ह्या निमित्ताने बेळगावला भेटेल वगैरे असं त्यांना कोणतीही कल्पना नसताना सुद्धा ती साडी आजीसाठी, आजीला जी द्यायची आहे ती साडी त्यांनी सोबत आणलीच होती. आणि ट्रंक चोरीला गेल्याची वार्ता कळताच सर्वप्रथम त्या भगिनींनी ती साडी आजीच्या समोर ठेवली आणि ती त्याचा स्वीकार करावा अशी आजीला त्यांनी विनंतीच केली.
नंतर दुसरी साडी आजोबांनी जाऊन बेळगावहून आणली. आणि पुढे अशी गंमत झाली की पुढच्या पूर्ण वर्षामध्ये जेवढ्या साड्या त्या ट्रंकेत चोरीला गेल्या होत्या त्या सर्व साड्या काही ना काही निमित्ताने आजीला मिळाल्या. आणि इतकंच नव्हे तर कहर म्हणजे जे काही दोन पंचे त्या ट्रंकेत होते ना ते सुद्धा दोन ठिकाणी मेहून बोलवल्याच्या वेळेला आजीला परत मिळाले. इतकी गुरुमाऊली क्षुल्लक गोष्टींची सुद्धा काळजी घेते, पण केव्हा की दृढ विश्वास आपला असेल तेव्हा, आणि तो असल्यावर पावलो पावली गुरुमाऊली रक्षण करतात. तो ह्याचं उदाहरण आपण ह्या अनुभवावरनं घेऊ शकतो. अशक्य हि शक्य करतात आई. आता इथे मॉरल काय आहे की खरं म्हणजे आजोबांनी आज्ञेचं पालन केलेलं नव्हतं. आपला जो मुद्दा चालू आहे मागच्या व्हिडिओपासून की आजोबांनी आज्ञेचं पालन केलेलं नसताना सुद्धा त्या कनवाळू गुरुमाऊलींनी माझ्या आजीचा दृढ आजीची दृढ श्रद्धा, तिचा दृढ भाव बघून होणारं संकटा होणाऱ्या संकटापासून ती तिची सोडवणूक केली. म्हणजे त्या संकटातून झालेलं नुकसान जे होतं ती नुकसान भरपाई पुढच्या एक वर्षात करून दिली. आता आमच्यासारख्या आत्ताची जी पिढी आहे त्यांना त्यांची बॅग वगैरे जर चोरीला गेली किंवा कपडे चोरीला गेले तर आमच्या घरी शंभर कपडे पडलेले असल्यामुळे आम्हाला त्या सात आठ कपडे गेलेल्याचं काही दुःख होणार नाही. पण ज्या बाईकडे बेताच्याच साड्या असतील त्या बाईला किंवा त्या व्यक्तीलाच ह्याचं महत्त्व कळू शकेल. पण तसं पाहायला गेलं तर अगदी कोट्याधीश माणूस असला आणि त्याचे हजार रुपये जरी हरवले तरी सुद्धा त्याला मनाला अशांतता निर्माण होते, त्याला वाईट वाटतं, दुःख होतं. मग ज्याच्याकडे बेताचे शंभरच रुपये आहेत आणि ते शंभरच्या शंभर रुपये जर गेले तर त्याचं काय होत असेल? या अनुभूती फक्त अनुभवायच्या असतात. प्रत्येक वेळी त्याचं महत्त्व इतरांना, समोरच्या व्यक्तीला कळेलच अशातला भाग नसतो. म्हणजे ज्याचा तो जाणे तो जाणे ही अनुभूती प्रत्येकाने घ्यायची असते. आता बघूया माझ्या वडिलांचं उदाहरण किंवा त्यांचा अनुभव, त्यांनी आचरणात आणून त्यांना आलेले अनुभव कसे काय होते ते थोडक्यात बघूया. माझ्या वडिलांचं नाव कैलासवासी श्रीराम कृष्णराव जोशी आणि अगदी नावाप्रमाणेच अतिशय सात्विक आणि शुद्ध आचरण.
किंवा परमपूज्य आईंना कसं आवडेल तसं वागायचा प्रयत्न, सद्गुरूंना सर्वस्व मानलेलं. आणि माझी आजी म्हणजेच कैलासवासी ताराबाई मराठे हे ही जे सांगेल ते त्यांना प्रमाण. अतिशय अवघड किंवा अशक्य वाटणाऱ्या संकटातून ते बाहेर पडले, पण कशाच्या जोरावर की परमपूज्य आईंना प्रथम स्थान दिल्याने आणि माझ्या आजीने जे जे काही त्यांना नेम सांगितला तो तंतोतंत पालन करून, म्हणजे गुरु आज्ञा पालन करून त्यामधनं ते सही सलामत बाहेर निघाले. आता माझी आजी गेल्यावर एकोणीसशे सत्त्याण्णव साली माझी आजी गेल्यावर मग आता मेजर डिसिजन कोणाला विचारणार, तर परमपूज्य आईंचा ते कौल घ्यायला त्यांनी सुरुवात केली, जसं आपण मागचा व्हिडिओ बघितला. पण आचरण शुद्ध, परमपूज्य आईंना आवडणारं वागणं आणि दांडगा विश्वास ह्याच्या जोरावरच त्यांना सद्गुरूंचा कौल मिळत असावा असं मला वाटतंय. आणि त्याप्रमाणे कोणताही जर अवघड डिसिजन घ्यायचा असेल किंवा काही मोठा पेच प्रसंग असेल तर ते परमपूज्य आईंचा कौल घ्यायला त्यांनी सुरुवात केली. आणि गंमत अशी झाली, मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांना कोणाला सद्गुरूंचा कौल घ्यायचा आहे त्यांनी शंभर टक्के तो आचरणात आणलाच पाहिजे, नाहीतर तुम्ही सद्गुरूंचा कौल घेण्याचा पोरखेळ न करणंच बरं. पण गंमत अशी व्हायची बाबांच्या बाबतीत की नाईन्टी पर्सेंट जेव्हा कौल यायचा तेव्हा नाईन्टी पर्सेंट सिच्युएशन्समध्ये प्रथम दर्शनी तो आपल्या, म्हणजे आपण लॉजिकली म्हणतो तसा विचार केल्यावर तो आपल्या हिताचा किंवा तो आपल्या फायद्याचा नसल्याचं दिसून यायचं. आणि त्यामुळे इतर लोक किंवा नातेवाईक त्यांना मूर्खात काढत असत. पण तरीसुद्धा बाबा परमपूज्य आईंनी दिलेला कौलच शेवटी फॉलो करत असत. म्हणजे त्यामध्ये त्यांना कोणतीही द्विधा मनस्थिती नव्हती. केवढं मोठं आहे ना, जरा चार लोक आपल्याला बोलली की परमपूज्य आईंच्या मार्गाला लागून त्यांचं भजन उपासना करून तुझ्यावर असा प्रसंग आलाच कसा, की आपल्याला लगेच आपली द्विधा मनस्थिती होऊन हे सद्गुरू माझ्यासाठी योग्य नाही आहेत की काय, असं असं आपलं मन गढूळ होऊन जातं. पण बाबांचं तसं कधीच झालं नाही. जो काही कौल येईल तो त्यांनी शंभर टक्के किंतु परंतु मनात न आणता फॉलो केला. आणि म्हणजे दृढनिष्ठा किती असेल बघा. कोणी काय म्हणो यासाठी बळकट प्रेम असावे गाठी, निंदा स्तुतीवर लावून काठी मी तुहरा रे. आणि मग काय होतं, अपुलासा देव करा रे. ह्या सगळ्या आमच्या घरातल्या थोर मंडळींनी अपुलासा देव अशा पद्धतीने केला आणि आम्हालाही तो करायची इच्छा आहे. आता परत पॉइंटवर येऊया की अनेक प्रसंग माझ्या वडिलांच्या आयुष्यात येऊन गेले. फॉर एक्झाम्पल, माझे आजोबा मिलिटरीमध्ये एकदम वरच्या पोस्टला म्हणजे मेजर जनरल ह्या पोस्टला होते. पण माझ्या आजी आजोबांचं दोघांचंही दोघांचंही काय म्हणतो दोघांनाही देवाज्ञा ही पंधरा दिवसांच्या फरकाने आली. म्हणजे आधी आजोबा गेले आणि पंधरा दिवसातच आजी पण गेली. आणि मिलिटरीमध्ये मेजर जनरल असल्यामुळे बारामती इथे त्यांचं वास्तव्य होतं आणि तिथे त्यांचं मोठं घर होतं. पण त्या आजी आजोबा गेल्यावरच तिथे, आणि आम्ही पुण्याला राहत असल्यामुळे त्या घरात कोणीही राहत नसणार नसताना तिथे अचानक चोरी झाली आणि जवळजवळ शंभर तोळे सोनं चोरीला गेलं. त्याच्यानंतर शेजारच्याच कोणीतरी ते घर परस्पर विकून टाकलं, म्हणजे त्यांच्या नावावर नसताना. तसंच माझे आजोबा मी म्हटलं तसं मिलिटरीत असल्यामुळे जी काही वेपन्स घरी होती, पिस्तुलं किंवा रायफली काय असतील, तर अचानक ते गेल्यामुळे आणि माझ्या वडिलांना ते वेपन्स घरी आहेत ह्याची कल्पना थोडी पुसटशी सुद्धा कल्पना नसल्याने आता ती वेपन्स घरी ठेवता येणार नाहीत असा रूल असल्यामुळे माझ्या वडिलांना अटक वॉरंट निघाला. सांगायचा मुद्दा काय आहे, आणि त्यातच आम्ही दोघंही भावंड, मी आणि माझा भाऊ अतिशय लहान, म्हणजे माझा नुकताच जन्म झालेला आणि माझी आई, एवढेच जण घरात. अशी परिस्थिती असताना हे सगळे प्रसंग आल्यावर माझ्या वडिलांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला क्षणभरही पुरेसा होता. पण ह्या सगळ्या प्रसंगातून गुरुमाऊलींनी माझ्या वडिलांना आणि आम्हाला सही सलामत बाहेर काढलं, आमचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य सुखकर केलं आणि त्या प्रस म्हणजे त्या प्रसंगांचा एक कणभरही निगेटिव्ह इम्पॅक्ट आमच्या आयुष्यावर पडू दिला नाही. मग हे सगळं कोण करतं हो?
यामध्ये माझ्या आजोबा आजी आजोबांची आम्हाला प्रचंड मदत झाली. तसंच माझ्या आजीचा आजीची जी काही पारमार्थिक बैठक होती त्या उच्च पातळीच्या पारमार्थिक बैठकीचा आम्हाला ह्यामध्ये भरपूर फायदा झाला. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे माझ्या वडिलांची दृढ श्रद्धा असल्याने आम्ही सर्वजण यामधनं बाहेर पडलो. अनुभव खूप असले तरी मी थोडक्यात सांगण्याचा इथे प्रयत्न करत आहे. आता तिसरा अनुभव मी सांगाय मला सांगू इच्छिते की बाळेकुंद्री या गावचे पाटील हनुमंतराव जाधव यांचा हरिमंदिरात दर शनिवारी येण्याचा नेम असायचा. आपण जो नेम, उपासना, वारी याचं महत्त्व बघितलं तशी जणू काही ह्या पाटीलांची शनिवारची वारीच होती असं म्हणायला हरकत नाही. आणि असंच एकदा शनिवारी हरिमंदिरात आलेले असताना त्यांनी परमपूज्याईंच्या कानावर घातलं की मी बद्रीनारायणाच्या यात्रेला पुढच्या महिन्यात जाणार आहे. बेळगावचेच काही चाळीस जण आहेत, त्यांच्यासोबत मी जात आहे. आपण जर परवानगी दिली तर मी यात्रेला जाण्याचं करीन. असं म्हणल्यावर परमपूज्य आई म्हणाल्या की जाय जाणार असाल तर जा, यात्रेला जायला कसं काय नाही म्हणणार बरं. असं म्हटल्यावर परमपूज्य आईंनी आपल्याला यात्रेला जायला परवानगी दिली असं वाटून त्यांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी यात्रेला जाण्याचं नक्की केलं, म्हणजे तिकीट रिझर्वेशन वगैरे केलं. आणि मग गंमत अशी झाली की पुढे आठ दिवसाच्या आतच त्यांचे गुडघे धरले आणि असं असह्य अशा यातना किंवा वेदना त्यांना होऊ लागल्या. मग मग त्या गुडघे धरल्यामुळे चालता येत नसल्यामुळे ते हरिमंदिरात येऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी शामराव पाटील ह्यांना परमपूज्य आईंकडे पाठवलं. शा शामराव पाटील परमपूज्य आईंना म्हणाले की हनुमंतराव जाधव म्हणजे पाटील काका जे आहेत त्यांचे गुडघे अतिशय धरले असून त्यांना खूप वेदना पण होत आहेत आणि त्यांना चालायला सुद्धा येत नाही. आणि यात्रेला जायचे दिवस तर अगदी जवळ येऊन ठेपले, म्हणजे पंधरा दिवसावर यात्रा आलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना काहीतरी जालिम औषध द्या म्हणजे ते ठणठणीत बरे होऊन यात्रेला जाऊ शकतील. त्यावर परमपूज्य आई म्हणाल्या की काय म्हणालात, पाटील काकांचे पाय दुखतायत, पाय धरलेत, मग अजून जास्त धरू देत किंवा अजून जास्त दुखू देत, असं परमपूज्य आई म्हणाल्या. हे ऐकून शामराव पाटील अतिशय नाराजीने घरी परतले.
आणि मग शामराव पाटीलांकडनं हनुमंतरावांना कळल्यावर त्यांना सुद्धा मनात विचारचक्र सुरू झालं की मला दुखण्यातनं बरं होण्यापेक्षा अजून दुखणं वाढू दे असं परमपूज्य आई कसं बरं म्हटल्या असतील, असं त्यांच्या डोक्यात विचारचक्र चालू झालं. इकडे यात्रेला जाण्याचे दिवस जसे जवळ येत गेले ना तसतसे गुडघे दुखी अजूनच वाढू लागली आणि चालता येणं पूर्ण बंद होऊन गेलं. यात्रेला जाण्याचा दिवस ठेपला, यात्रेला जाण्याचं रद्द केलं झालं आणि जशी यात्रेची बस सुटली त्या दिवसापासून हळूहळू औषधा वाचून त्यांची गुडघेदुखी बरी झाली आणि पंधरा दिवसात ते पूर्ण बरे झाले. आणि मग त्याच आठवड्यात वर्तमानपत्रामध्ये ती यात्रेची बस त्या यात्रेकरून सकट आणि त्या ड्रायव्हर सकट उलटली आणि सर्व त्यातली सगळी लोक ड्रायव्हर सकट खलास झाली अशी बातमी वर्तमानपत्रात वाचल्यावर हनुमंतरावांना परमपूज्य आईंच्या बोलण्यातला अर्थ उमगला आणि परमपूज्य आईंनी आपल्याला ह्या मोठ्या संकटातून वाचवल्याचं वाचवल्याची जाणीव झाली आणि आईंच्या प्रेमाने त्यांना भरून आलं. आता ह्यामध्ये मॉरल ऑफ the story काय बघू शकतो आपण की कर म्हटलेलं करायचंय आणि नको म्हटलेलं सोडायचंय हे भक्तीचं मुख्य वर्म आचरणात आणल्यावर आपलं कल्याणच होईल. हे परमपूज्य आईंचं सांगणं आपण मान्य करून तसं आचरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि दुसरी मॉरल ऑफ the story आपण यातनं घेऊ शकतो की वारीचं महात्म्य, दर शनिवारी हरिमंदिरात जाण्याचा नेम जो त्यांचा होता त्या वारीच्या नेमानी त्यांना त्यांचे प्राण वाचले असं म्हटलं तरी त्यात वावगं ठरणार नाही. आता ह्या तिन्ही उदाहरणांचा मॉरल बघूया. वरील तिन्ही आका आजी म्हणजे माझी आजी, वडील आणि हनुमंतराव जाधव या तिघांच्याही बाबतीत संकट येणारच होती, आलेली सुद्धा होती, किंवा प्रथम दर्शनी काही निर्णय फायद्याचे नाहीत असं दिसत असलं तरी सुद्धा ह्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की ह्याला गुरूंनी सांग ह्याला गुरूंचा एरियल व्ह्यू म्हणतात आणि तो आपल्याकडे नसल्यामुळे गुरु आज्ञा पालन केल्याने आपलं कल्याणच होतं. हे ह्या गोष्टी ह्या तिघांच्याही गोष्टीवरनं आपण बघू शकतोय. कोणाचंही अकल्याण किंवा कोणीही खड्ड्यात गेलेलं किंवा कोणीही जीवाला मुकलेलं, या कोणाचंही आयुष्य उद्ध्वस्त झालेलं, या तिघांच्याही उदा आयुष्याच्या उदाहरणावरनं आपल्याला कळत दिसून येत नाहीये. त्यामुळे आपण गुरु आज्ञा पालन करण्याचा जास्तीत जास्त आजपासून प्रयत्न करू. प्रारब्धाच्या योगे संकट आली तरी गुरु आज्ञाप्रमाण मानल्याने ते आपली लाज राखतीलच हा विश्वास ठेवूया आणि आपला अभ्यास असाच उपासना वाढवून आपली बैठक वाढवण्याकडे लक्ष देऊया. भावनेची पाहे कसोटी, अंती धावे तो जग जेठी, अगाध त्याचा महिमा वर्णवेना जगी कोणा, नवलतयाचे कौतुक असे महाठक तो, विश्व भरुनी उरला जगी धन्य तो झाला. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.